प्रज्ञा ग्रंथ या पुस्तकातून घेतलेले वाचन. देवाबद्दल अज्ञानी असणारे सारेच स्वभावता मूर्ख होते. दृश्य अशा चांगल्या वस्तूवरून अस्तित्वात असणाऱ्या देवाला ओळखणे त्यांना शक्य झाले नाही. कारागिराच्या कलाकुसरीकडे पाहत असताना देखील त्यांना कारागीर ओळखता आले नाही. उलट अग्नी, वायू, वादळ, तारांगण तसेच पाण्यातील भोवरा आणि आकाशातील तेजोवलय यांना त्यांनी जगावर राज्य करणारे देव मानले. या वस्तूंच्या सौंदर्याने मोहित होऊन त्यांना त्यांनी देव मानले. तर आता या साऱ्या वस्तूंचा उत्पन्नकर्ता आणि सौंदर्याचा निर्माता या साऱ्यांपेक्षा किती श्रेष्ठ आणि त्यांचा स्वामी आहे हे त्यांना कळू दे. जर लोकांना या वस्तूंच्या सामर्थ्याने आणि कार्याचे आश्चर्य वाटत असेल तर त्यांना या गोष्टीद्वारे कळून येवो की साऱ्यांना घडवणारा आणखी कितीतरी सामर्थ्यशाली आहे. कारण उत्पन्न केल्या गेलेल्या गोष्टींच्या सौंदर्यामुळे आणि त्यांच्या अगाधतेमुळे त्यांच्या निर्माणकर्त्याचे ज्ञान होते. तरी देखील हे लोक काही प्रमाणात दोषी आहेतच, कारण देवाचा शोध घेत असता आणि त्याला मिळवण्याच्या प्रयत्नात ते कधी काळी बहकले जातात. त्याच्या कार्याच्या सानिध्यात राहताना ते शोध घेतात. ते जे पाहतात त्यांच्यावर विश्वास ठेवतात आणि डोळ्यांना दिसणाऱ्या गोष्टी सुंदर आहेतच. तथापि त्यांना देखील क्षमा करता कामा नये. जगाचा शोध घेता येतो हे जाणण्याची त्यांना शक्ती आहे, तर मग साऱ्या गोष्टींच्या स्वामीला प्राप्त करून घेण्यास ते कसे कमी पडले?
प्रभूचा शब्द. देवाला धन्यवाद. लूक लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू आपल्या शिष्यांस म्हणाला, नोहाच्या दिवसांत झाले तसे मनुष्याच्या पुत्राच्या दिवसांतही होईल. नोहा तारवात गेला आणि जलप्रलयाने येऊन सर्वांचा नाश केला. त्या दिवसापर्यंत लोक खात पीत होते, लग्न करत होते आणि लग्न करून देत होते. तसेच ज्याप्रमाणे लोटच्या दिवसांत झाले त्याप्रमाणे होईल. म्हणजे ते लोक खात पीत होते, विकत घेत होते, विकत होते, लागवड करत होते, घरे बांधत होते. परंतु ज्या दिवशी लोट सदोमातून निघाला त्याच दिवशी आकाशातून अग्नी आणि गंधक यांची वृष्टी होऊन सर्वांचा नाश झाला. मनुष्याचा पुत्र प्रकट होईल त्या दिवशी असेच होईल. त्या दिवशी जो धाब्यावर असेल त्याने आपले घरात असलेले सामान नेण्याकरिता खाली येऊ नये, आणि तसेच जो शेतात असेल त्याने आपल्या सामानासाठी मागे फिरू नये. लोटच्या बायकोची आठवण करा. जो कोणी आपला जीव सांभाळण्याचा प्रयत्न करील तो आपल्या जीवाला मुकेल, आणि जो कोणी आपल्या जीवाला मुकेल तो आपला जीव वाचवील. मी तुम्हांस सांगतो, त्या रात्री एका बिछाण्यावर दोघे असतील, एक घेतला जाईल आणि दुसरा तेथेच ठेवला जाईल. दोघी मिळून दळत असतील, एक घेतली जाईल आणि दुसरी तेथेच ठेवली जाईल. त्यांनी त्याला म्हटले, प्रभो कोठे? त्याने त्यांना म्हटले, जेथे प्रेत आहे तेथे गिधाडे जमतील.
प्रभूचे शुभवर्तमान. हे प्रभू येशू ख्रिस्ता, तुझी स्तुती असो.